आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी सलग चौथ्या वर्षी आंतरराष्ट्रीय अश्वचाल रेवाल चाल स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. परभणी येथील सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या वतीने सय्यद अबुबकर भाईजान व सय्यद कादर यांच्या वतीने AR stud फार्मच्या आयोजित अश्वचाल रेवाल चाल स्पर्धेमध्ये बिहारमधील श्री सय्यद फरहान अहमद यांच्या एकता एक्सप्रेस नावाचा घोडा मेघुभाई सवाराने आपल्या कौशल्याने प्रथम क्रमांक मिळवला, तर मध्य प्रदेश येथील लोकेश पवार यांच्या उडान नावाच्या घोड्याने उस्मान सवाराने दुसरा क्रमांक पटकावला. या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाचा बहुमान हरियाणा येथील बाबा राजूदास यांच्या बादल या घोड्याने सवार मोहितेश चौथा क्रमांक पटकावला. विशेष बाब म्हणजे परभणीतील कामरान खान यांच्या बाजीकर या घोड्याला सवार अदनान खान यांनी चौथा क्रमांक मिळवून दिला. स्पर्धेतील पाचवे बक्षीस उत्तर प्रदेशातील श्रीमान अब्दुल्ला खान यांच्या अल अफजल घोड्याच्या मदतीने सवार अर्जुन खान पाचवे बक्षीस यांनी पटकावले. परभणीच्या पाथरी रोडवरील लक्ष्मीनगरमध्ये अतिशय तुडुंब भरलेल्या प्रेक्षकांच्या ध्वनीच्या वातावरणामध्ये परभणीची अश्वचाल रेवाल स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. परभणी करणारा या नाविन्यपूर्ण स्पर्धेचे खूप नवल वाटले. प्रेक्षकांचा प्रतिसाद अतिशय उदंड होता. या कार्यक्रमासाठी परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांची विशेष उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल पाटील तसेच माजी आमदार सुरेशदादा देशमुख, विजयराव वरपुडकर, बाळासाहेब वरपुडकर, विवेक नावंदर, त्याचप्रमाणे ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा घेण्याचा मानस ठरला असे श्रीमान अबुबकर भाईजान साहेब यांच्यासह सय्यद कादर या स्पर्धेसाठी उपस्थित होते. या स्पर्धेच्या नियोजनासाठी श्री अबुबकर भाईजान यांचे दोन्हीही चिरंजीव अनुक्रमे सोएब तथा रज्जाक या दोन्ही भावंडांनी या स्पर्धेचे नियोजन अतिशय सुंदर केले. स्पर्धेचे पहिले बक्षीस होते रुपये 1,01,000 रोख आणि 500 ग्राम चांदीचे मेडल तथा एक ट्रॉफी. तसेच द्वितीय बक्षीस रुपये 81,000, 300 ग्राम चांदीचे मेडल व ट्रॉफी. तसेच स्पर्धेतील तिसरे बक्षीस रोख रक्कम 61,200 रुपये, 200 ग्राम चांदीचे मेडल व ट्रॉफी. तसेच चौथे बक्षीस 41,000 रुपये आणि ट्रॉफी आणि पाचवे बक्षीस 21,000 आणि ट्रॉफी. स्पर्धेमध्ये 7 ते 8 वैयक्तिक बक्षीसही देण्यात आली. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेत 80 वर्षाच्या सवारासह 10 ते 12 वर्षाचे सुद्धा घोडस्वार पाहायला मिळाले. त्यामुळे प्रेक्षकांना खूप आनंद वाटला. स्पर्धेचे अतिशय उत्तम धावते समालोचन करणारे परभणीतीलच अश्वपरीक्षक निरीक्षक प्रकाश बारमेंट आणि वाजिदभाई यांनी उत्कृष्ट असे संचलन केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी AR stud फार्मच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी गेल्या महिन्यापासून दिवस रात्र मेहनत घेऊन मैदान तयार केले आणि स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात यशस्वीरित्या संपन्न झाली.
से, बिहार से, यूपी से और हरियाणा से।
हाँ, कितने साल से ये?
ये चौथा साल था भाई।
कैसा रहा इस साल का प्रोग्राम?
बहुत अच्छा रहा।
और कौन से घोड़े ने पहला प्राइस मारा है?
एकता एक्सप्रेस घोड़ा है भाई, सैयद फरहान अहमद, मोतीहारी, बिहार का घोड़ा है।
हाँ, और दूसरा प्राइस?
दूसरा प्राइज उड़ान बोल के घोड़ा है एक, एमपी का है, लोकेश भाई का।
अब और कितने साल के बाद आप रखना चाहिए?
अब अगले साल का अगले साल देखेंगे, इस साल तो हो गया है।
आप अपने AR stud farm के हिसाब से जो मलंग है, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
वो तो इंडिया चैंपियन घोड़ा है, बहुत अच्छा चलता है।
क्या ही कहना भाई उसके बारे में, वो खुद इंडिया चैंपियन है, उसकी चाल खुद बात करती है, अल्हम्दुलिल्लाह। ठीक आहे. 23 नोव्हेंबर 2025 रोजी आम्ही AR stud फार्मच्या वतीने रेवाल चाल स्पर्धा घेतली. त्याच्यात पूर्ण भारतातून घोड्याने सहभाग घेतला. फर्स्ट क्रमांक एकता एक्सप्रेस, राणी कोटी बिहारी, बिहार, सय्यद फरहान मोतिहारी यांचा अश्वानी जिंकलाय. सेकंड एमपीचा घोडा आहे उडान म्हणून, त्यांनी जिंकलाय, मध्य प्रदेश. थर्ड हरियाणा, बादल म्हणून घोडा आहे, त्यांनी जिंकलाय. फोर्थ परभणीचा घोडा आहे, त्यांनी जिंकलाय आणि फिफ्थ यूपीचा घोडा आहे, उत्तर प्रदेश.
पुढे असेच कार्यक्रम ठेवणार आहेत का तुम्ही?
प्रयत्न करू, देवाची कृपा असल्यावर.
जनतेला काय आवाहन करणार परभणीकराला?
चांगला शौक आहे, लोकांनी सहभाग घ्यावा. आम्ही प्रयत्न केले, देवाची कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने सक्सेसफुल झालो आहे त्याच्यात. ठीक आहे.